नमस्कार. आज दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीसला लोडिंग चालले.
त्याचे आधीच घ्यायला तुम्ही होत.
मधुकामिनी, लांब पानाची कामिनी. हे जे रोप आहे हे रोप आपल्याला टिश्यू कल्चर क्लोनमधलं रोप आहे. तर ह्याची माहिती घेणार आहोत. याला पैशा झाड म्हणतात का, पैशा झाड म्हणतात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेत आहोत. जी कामिनी बुकेसाठी वापरली जाते, लग्न सराईमध्ये जिला मागणी असते बाजारमध्ये, अशी ही मधुकामिनी. हे रोप लावल्यापासून आपल्याला चार महिन्यातच उत्पादन चालू होतं. आणि पैशा झाड म्हणजे झाडाच्या फांद्या कट केल्यानंतर जशा वाढत जातात तसं आपल्याला उत्पादनाचा बेस वाढतो आणि ऊसापेक्षा आणि इतर शेतीपेक्षा फायद्याचं असणारं पीक असे हे मधुकामिनी. तर आजचं लोडिंग चाललं आहे. हे श्री नानासो कृष्णात बोराटे, मुक्काम पोस्ट जाखले, पन्हाळा तालुक्यातील हे मधुकामिनीचं लोडिंग चाललेलं आहे. आता हे शेतकरी स्वतः येऊन शेतकऱ्यांनी बघून बुकिंग केलेलं आहे. आता हे रोप जे आहे हे तीस रुपये पोच रोप आहे. साधारण रोपाची उंची सव्वा फूट आहे. आता ही जी रोपं आहेत ही रोपं लागवड अंतर चार बाय तीन फुटावरती एकरामध्ये आपण अठ्ठावीसशे पन्नास रोपं लावू शकतो.
पट्टी टाकली.
आणि रोप जे आहे हे सिलेक्टेड रोप दिलं जातं, खराब रोप बाजूला काढलं जातं. हे बघू शकतो आपण. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आजी बारीक रोप काढायचं नाही आणि रोपात तण असता कामा नये, याची दखल घ्यावी.
हे बारीक ठेवले ते की हां हां त्यातलं मग
तर तुम्हाला माहिती आहे आपला विशेष भारी आपल्या चॅनलवरती डेली असे अपडेट येत असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. तर आता ह्या रोपाची जी लागवड करतोय आपण चार बाय तीन फुटावरती म्हटलं तर चार फुटाची सरी सोडायची आणि रोप लावते वेळी तीन फुटावरती लावायचं. चार बाय तीनवरती रोप लावलं की लावते वेळी खड्ड्यामध्ये आपण शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकायचं आहे. त्यानंतर पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्टची आळवणी द्यायची आहे दुसऱ्या आणि सातव्या दिवशी. एक महिन्यानं त्याचा शेंडा कट करून त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम हे रिंग पद्धतीने द्यायचं, मातीची भर लावायची. तिथून पुढे ही रोपाची वाढ झपाट्यानं होत्या आणि आपल्याला चांगलं उत्पादन मिळायला चालू होतं. आता मधुकामिनी म्हटलं तर हे झाडाचं आयुष्यमान आहे बारा ते पंधरा वर्षापर्यंत, कारण हे जे रोप आहे क्लोनमधलं असल्यामुळं आणि हे जे जे पानाचा लूक आहे ह्या पानाला चोवीस तास काय होत नाही. आजी ही रोपं घे, ही घे दोन चांगली रोपं सोडून कुठं पण पळत्या काढ, घे तसलं रोप दाखवतो की मी तुला चांगले, घे हे पण रोप घे.
बाई म्हटलं का असलं घेऊन गे हे घेऊ का?
तर अशा प्रकारचे हे लोडिंग सिलेक्टेड रोपं, खराब रोप बाजूला काढलं जातं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी.
आता जे लोडिंग चाललेलं आहे ह्याच्यामध्ये कामिनी जर म्हटलं तर बुकेसाठी आज त्याला चांगली मागणी, लग्नसराईमध्ये चांगलं त्याचा स्कोप असल्यामुळे सरासरी साठ पेंड्याची स्टिक, माधुरी मॅडम ते रोप काढा, रोप काढा ते मॅडम. साठ पेंड्याची काडी जी आहे ती आपल्याला एकशे दहा रुपयेपर्यंत जाते आणि आपल्याला बुकेसाठी लागणारी स्पिंजेरी असेल, मधुकामिनी, त्याचबरोबर टेबल पाम, आरेका पाम असे आपल्याकडे सर्व प्रकारची रोपं मिळतात. साधारण हे जे रोप आहे हे लावल्यानंतर आपण शेंडा कट केला की झाड फुटवा घेतं चांगलं, बुशी झाड होतं आणि रोप आपल्याला एकसारखं वाढत असल्यामुळे त्याचा फायदा आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं आणि अगदी बारा ते पंधरा वर्षापर्यंत आपल्याला पैसा देणारं झाड म्हटलं तर मधुकामिनी. कारण या झाडाच्या फांद्याच विकल्या जातात आणि ज्या फांद्यांना चोवीस तास पानाचा लूक फ्रेशपणा राहतो त्यामुळे त्याला बाजारात एक चांगली किंमत आणि मागणी असते. आज मधुकामिनी जर म्हटलं तर गोवा असेल, त्याचबरोबर मुंबई, दिल्ली, सुरत, अहमदाबाद ह्या सर्व ठिकाणी, पुणा मार्केट असेल किंवा लोकल मार्केटला मधुकामिनी बुकेसाठी ही मागणी जास्त प्रमाणात असल्यामुळे आज माझी महाराष्ट्रात मधुकामिनीची जवळजवळ चौदा हजार हेक्टरवरती लागवड आहे, जी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात सातारा, सांगली, पुणे, पुण्यामध्ये मगर कंपनीला आपण निरगुडी भागात बरीच रोपं दिलेली आहेत. कारण मधुकामिनी म्हटलं तर हे पैशाचं झाड हे सर्व शेतकरी बंधूंना माहीत आहे आणि अगदी तीस रुपयाला हे रोप पोच होते. कारण ह्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे ही रोपं आपण स्वतः बनवल्यामुळे रोपांची वाढ ही झपाट्याने मिळते. तसेच लागवडीपासून मार्गदर्शन मिळाल्यामुळे आपल्याला ह्या बागा डेव्हलप होतात. किती झाला आहे? किती रोपं झाल्यात बघू शकतो आपण. आजी बारीक रोप भरायचं नाही, आपण सिलेक्टेड रोपं गेली पाहिजेत. माधुरी मॅडम जरा पुढे आणि ही काढा. साबळे मॅडम बघू शकता आमच्या कामगारांचा फ्रेशपणा कसा आहे, कारण कामगार हे आमच्यासाठी दैवत आहेत. त्यांचं काम करण्याचं आजची स्वतःची माझी जी गाडी आहे ही आठवी गाडी लोडिंग करतात आणि त्यांचा उत्साह बघा. ज्या ह्या आजींचं वय आता अठ्ठ्याहत्तर वय आहे, त्या पण आजी आपल्या इथं काम करतात, एवढं काम मनापासून करतात. कारण ही नर्सरी जी आहे ही आत्मीयतेनं जपलेली नर्सरी आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना अशी खात्रीची रोपं जे आम्हाला खराब वाटतात ती रोपं बाजूला काढलेली आहेत. याचं कारण म्हणजे रोप कुठलंही खराब जाऊ नये आणि गाडी भरताना स्वतः मी असल्यामुळे सिलेक्टेड रोपं दिली जातात. बघू शकतो आपण खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता हे जे बोराडे साहेबांनी कामिनीचं नियोजन केले, ह्याच्यामध्ये आपण पिंजेरी असेल, टेबल पाम असेल, बॉर्डरला आरेका पाम असेल, अशी रोपं लावू शकतो आणि ज्याच्यापासून आपल्याला उत्पादनाचं चांगलं साधन आहे. वर्षाकाठी एकरातून ह्याचं जर बघितलं तर आठ ते दहा लाख रुपयाचं उत्पादन होते. आता ते कसं होतं आहे तर सरासरी कामिनी ही वर्षामध्ये आठ वेळा कटिंगसाठी येते, जेणेकरून आपल्याला ह्याची जी स्टिक आहे ती आपल्याला आठ इंच ते दहा इंचापर्यंत सरासरी एक फुटाची इंच जसे मार्केटच्या मागणीनुसार. जरा मोठी घ्यायची ठेव दे, कारण आपल्या इकडल्या भागामध्ये ही नगावरती विकली जाते. शेकडा साठ भेंडीची स्टिक असते, शेकडा या दरानं आपल्याला विकली जाते, पण यवतमाळ भागात ही किलोवरती वजनावरती विकली जाते. असं हे नियोजन असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे व्हिडिओ माझे जरी मोठे असले तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहिजे आहेत, कारण लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन असल्यामुळे आपल्याला रोपांचं सगळं नियोजन त्याचबरोबर माहिती हे सर्व मिळत असते. तर शेतकरी बंधूंनी कामिनी लागवड करताना कामिनीमध्ये झेंडूची एक शंभर एक रोपं लावायची आहे, जेणेकरून आपण जी कामिनी लावतोय त्याला निमॅटोडचा त्रास होणे. निमॅटोड हा सर्व पिकांसाठी हानिकारक आहे, कारण निमॅटोडमुळे काय होतं की पहिली जी आपण खतं वापरलेली आहेत ती शंभर टक्के खतं विरघळत नाहीत आणि त्याचा इफेक्ट मुळावरती होत असतो आणि जेणेकरून आपल्याला झाडाची मर होऊ नये ह्यासाठी आपण मधुकामिनी जी लावतो ही कामिनी आपण लावल्यानंतर बागेत आपली शंभर दोनशे रोपं झेंडूची लावलीत तर नामधारी बियाणं लावलं तरी चालतं, जेणेकरून त्याचं उत्पादनाचं साधन मिळतं. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी लोडिंग आहे ते पण बघणार आहोत. श्री नानासो कृष्णात बोराटे, जाखले गाव, पन्हाळा, कोल्हापूर जिल्ह्यातील कामिनीची लागवड. जे हे रोपं आहेत ही तीस रुपयानं पोच बसलेले आहेत. बघू शकतो आपण कामिनीचं खोड कसं डेव्हलप झालेलं आहे, फुटवा कसा वाढलेला आहे. निबार रोपं असतात, इतर नर्सरीवाल्यासारखी कवळी रोपं आपण विकत नाही, म्हणून तर आपल्या नर्सरीला ब्रँड नर्सरी म्हणतात. ब्रँड हा शब्द असा आहे की जिथं पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. आता आज जी माझी आठवी गाडी भरून आमच्या कामगारांचा उत्साह, अंदू कसं वाटतंय आता सीझनमध्ये?
मस्त वाटतंय.
बघा त्यांचा हुरूप एवढा वाढलेला आहे. अंदू त्या पिशवीमध्ये तण आहे, तण काढा जरा ते, कारण शेतकरी बंधू मधुकामिनी हे जे झाड आपल्याला फक्त कटिंग करून पैसे मिळवता येणारं पैशाचं झाड म्हणतात, म्हणून त्याला, कारण ह्या झाडाचं आपल्याला जेवढं खत पाणी वापरलं, आता मधुकामिनी ज्यावेळी लावतो आपण एक महिन्यानं डी ए पी देतो, त्यानंतर प्रत्येक दोन महिन्याला D A P urea ring पद्धतीनं एक सरासरी शंभर ग्रॅम एक फुटाचं गोल रिंगण करून खतं द्यायचे आहे. तीन महिन्यातून एकदा बारा एकसष्ट, त्याचबरोबर एकोणीस एकोणीस असेल किंवा बारा एकसष्ट असेल, अशी जी खतं आहेत पावडरमधली, ही खतं आळवणीसाठी वापरताना त्यामध्ये ब्ल्यू कॉपर वापरायचं आहे. त्यामुळे आपल्याला मुळांची वाढ चांगली होते आणि झाड फास्ट वाढतं. कारण ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला पूर्ण त्याच्या स्टिक विकायच्या आहेत आणि त्यामुळे मधुकामिनीला चांगले जे बाजारामध्ये मागणी. आता फवारणी जर म्हटलं तर सरासरी आपण कीटकनाशक हमला पंधरा लिटर पाण्याला दहा ग्रॅ दहा मिली बावीस तीन दहा ग्रॅम आणि एकोणीस एकोणीस, ज्यामुळे झाडांचा फुटवा होतो आणि वाढ चांगली होते. अशा प्रकारचे हे. तर शेतकरी बंधूंना व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला दररोज आप लोडिंगचे व्हिडिओ पाहायला मिळतात. आता हे नानासू श्री नानासू कृष्णात बोराटे साहेब जाखलेगाव यांचे लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे असणार नर्सरी. अशा प्रकारचे लोडिंग. काही शंका असल्या तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये हे करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. मधुकामिनी तीस रुपये पोच, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. बघू शकतो आपण सिलेक्टेड रोपं. अशा प्रकारचे खराब रोपं बाजूला काढली जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.